दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर हा आमचा राष्ट्रीय संकल्प, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत प्रतिपादन. ऑपरेशन सिंदूर रोखण्यासाठी जगातल्या कोणत्याही नेत्यानं भारताला सांगितलेलं नाही. ऑपरेशन सिंदूरला जगभरातून पाठिंबा लाभला, मात्र स्वार्थी राजकारणासाठी काँग्रेसनं विरोध केला, पंतप्रधान. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सामील तीन दहशतवाद्यांना ऑपरेशन महादेव अंतर्गत कंठस्नान घालण्यात आल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची लोकसभेत घोषणा. ऑपरेशन सिंदूरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या पी चिदंबरम यांच्यावर अमित शहा यांची घणाघाती टीका. दहशतवादी पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप. एकोणीसशे एकाहत्तरमध्येच पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेतलं असतं तर आज वेगळी परिस्थिती असती. पीओकेची निर्मिती ही काँग्रेसची चूक, गृहमंत्र्यांचा घणाघात. पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना भारतीय शासन व्यवस्थेचा भाग होण्याचं भाग्य लाभेल हा दिवस दूर नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत व्यक्त केला विश्वास. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकविरोधात कारवाई करताना सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसून आल्याची विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला आज पाच वर्ष पूर्ण. विकसित भारत साकारण्यासाठी हे धोरण महत्त्वाचा मार्ग असल्याचे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचे प्रतिपादन. महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानही राबवणार. आणि आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवसानिमित्त विविध उपक्रमांचा प्रारंभ. जंगल आणि वन्यजीवांचं संवर्धन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही.